नमस्कार मंडळी, तुम्हाला काय वाटतं इथे मी चपाती लाटत आहे? अजिबात नाही, इथे मी पुरणपोळी लाटत आहे. तेही तिला हात न लावता मस्त सरसर अशी ती लाटल्या जात आहे आणि बघू शकता किती छान गोल गरगरीत होत आहे, कुठेच फाटत नाहीये. अशी पुरणपोळी कशी करायची, ती लाटण्यासाठी पीठ कसं मळायचं, पुरण कसं बनवायचं यांसारख्या भरपूर टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या वीस वर्षाच्या अनुभवातून साकारलेली सर्वात सोपी पुरणपोळीची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये आपल्याला अजिबात रवा मिक्स करायचा नाहीये, मैदा मिक्स करायचा नाहीये, तेलाची धार ओतायची नाहीये किंवा पीठ मळून पाण्यात ठेवायचं नाहीये. तर अत्यंत सोपं पीठ मळायचं आणि झटकीपट पोळी करायला लागायचं, इतकी सोपी ही रेसिपी आहे. तुम्ही जर नवशिके असाल किंवा पुरणपोळी तुम्हाला जमत नसेल तर नक्की आजची ही रेसिपी संपूर्ण पहा, तुमच्या उपयोगाची ठरेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि बनवूया मस्त परफेक्ट मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी पुरणपोळी. तर पुरणपोळी करण्यासाठी इथे मी एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. घरून पाठवलेली मस्त गावरान डाळ आहे, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही वापरू शकता. सगळ्यात आधी डाळ स्वच्छ निवडून घ्यायची, त्यानंतर स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेतली की त्यामध्ये पाणी घालायचं एक ग्लासभर आणि अशी ठेवायची आहे. डाळ भिजवायची नाहीये, फक्त कुकरमधलं पाणी गरम होईपर्यंत आपल्याला डाळ पाण्यात ठेवायची आहे. कुकरमधलं पाणी गरम झालं की लगेचच यामध्ये डाळ घालायची आहे. पाणी किती घातलं तर एक कप डाळ घेतली होती त्यासाठी दोन ते अडीच कप पाणी घालू शकता. इथे मी दोन कप पाणी घातलं. पाण्याला चांगली उकळी आली की डाळीचा असा फेस वरती पाण्यावर येतो, तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि दोन वेलची अशा फोडून घालायच्या आहेत, म्हणजे त्याचा स्वाद आपल्या डाळीमध्ये छान उतरतो. त्यानंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर एक शिट्टी, त्यानंतर मंद आचेवर दहा मिनिटं डाळ शिजू द्यायची, म्हणजेच सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ एकदम नरम शिजली पाहिजे अशा पद्धतीने. आता पीठ मळायला घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची टीप, एक कप डाळीसाठी दोन कप पीठ तुम्ही इथे वापरू शकता आणि पीठ चाळूनच घ्यायचं आहे. तर मी इथे जास्तीच्या पोळ्या करायच्यात म्हणून तीन कप पीठ घेतलेलं आहे. पीठ हे चाळून घेणे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे पिठामध्ये जे काही कण असतील, कणी असेल त्यामुळे आपली पोळी फाटता कामा नये, त्यासाठी पीठ चाळून घेणे. त्यानंतर पिठामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि ते पिठाला चांगलं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पोळी खुसखुशीत त्याचबरोबर नरम होण्यास देखील मदत मिळते. तर इथे बघितलं, फक्त एक टेबलस्पून तेल घालायचंय. सगळं पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं की थंड पाण्याने हे पीठ मळायचंय. अगदी थोडं थोडं पाणी घालत पिठाचा गोळा करायचा आहे. जशा पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो ना, सेम तसंच पीठ इथे आपल्याला मळायचंय, काही वेगळ्या पद्धतीचं पीठ मळायचं नाहीये. सुरुवातीला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. एक कप पाणी संपलंय, परत एक कप पाणी इथे मी घेतलेलं आहे.
शेवटी मी तुम्हाला सांगेलच मला किती पाणी लागलेलं आहे ते. तसं पाणी किती लागणार हे पिठाच्या गुणवत्तेवर देखील अवलंबून असतं. तर इथे बघू शकता पिठाचा गोळा असा मी तयार करून घेतलाय आणि घट्टसर असा पिठाचा गोळा इथे तयार झालेला आहे. अजिबात याला मुठा वगैरे मी दिलेल्या नाहीयेत, फक्त पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीचा पिठाचा गोळा तयार करण्यासाठी तीन कप पिठासाठी इथे दीड कप पाणी मला लागलेलं आहे, अर्धा कप पाणी उरलेलं आहे. तर अशा पद्धतीने पिठाचा गोळा मळून घेतला की यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचे. टोटल फक्त दोन टेबलस्पून तेल इथे वापरलेलं आहे आणि हे आता पिठामध्ये मुरवून घ्यायचे. त्यासाठी पिठाला हलक्याशा मुठा देऊन घ्यायच्या आहेत आणि एक मिनिट ही प्रोसेस करायची आहे, जेणेकरून पिठामध्ये तेल चांगलं मुरलं पाहिजे. जास्त पीठ मळण्याची मेहनत इथे आपल्याला घ्यायची नाहीये. तर बघू शकता अशा पद्धतीने आता घट्टसरच पीठ मळून घेतलंय. पाण्याचा हात लावून आता हे पीठ झाकून ठेवायचंय मुरण्यासाठी. किती वेळ, जोपर्यंत आपलं पुरण तयार होत नाही तोपर्यंत. आता इथे कुकरची पूर्ण वाफ गेलेली आहे. आता कुकर उघडूया आणि बघूयात डाळ शिजली की नाही. तर डाळ इथे आपल्याला पूर्णपणे गाळ शिजलेली असली पाहिजे. तर वेलची ज्या दोन आपण यामध्ये घातल्या होत्या त्या काढून घेऊयात. मस्त फुगल्या आहेत आणि त्याचा अर्क आपल्या या डाळीमध्ये छान उतरलेला आहे. मस्त सुगंध येतोय डाळीचा. डाळ ना एकदम गाळ शिजवून घ्यायची, मग तुम्ही पातेल्यात शिजवा किंवा कुकरमध्ये, एकदम गाळ झाली पाहिजे. त्यानंतर डाळीमध्ये थोडंसं पाणी होतं ते चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचंय आणि चाळणीवर डाळ सगळी काढून घेतली की पाच मिनिटं तशीच ठेवल्यानंतर आता आता परत ही डाळ कुकरमध्ये घालायची आहे. एक कप डाळ होती तर एक कप गूळ घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ वापरायचा नाहीये, त्यामुळे पुरणपोळी कडक होऊ शकते, वातड होऊ शकते. साधा गूळ वापरायचा आहे, मग तुम्ही तो फिकट रंगाचा देखील वापरू शकता. त्यानंतर हे मिक्स केल्यानंतर यामध्ये चवीनुसार अगदी चिमूटभर मीठ घालायचंय आणि जायफळ किसून घालायचंय. वेलची तर आपण आधीच घातलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. गूळ चांगला बारीक चिरून किंवा किसून घ्यायचा, म्हणजे तो लवकर मिक्स होतो. आणि हे जे कटाचं पाणी उरलंय डाळीचं त्यापासून तुम्ही कटाची आमटी बनवू शकता. तर आता इथे लगेचच हे कुकर जे आहे गॅसवर ठेवायचं. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. सुरुवातीला हे मिश्रण पातळ होतं, नंतर लगेचच घट्ट व्हायला लागतं. तीन ते चार मिनिटात बघू शकता मिश्रण चांगलं घट्ट झालं की स्मॅशरच्या सहाय्याने किंवा ग्लासाच्या सहाय्याने स्मॅश करून घ्यायचं की लगेचच तुमचं पुरण तयार होईल. मस्त असं बारीक पुरण तयार होतं आणि चमचा असा त्यामध्ये रोवून बघितला की तो पडला नाही, म्हणजे तुमचं पुरण अगदी परफेक्ट तयार झालं असं समजायचं. सहा मिनिटं लागले पुरण तयार करण्यासाठी. गॅस बंद केलाय आणि सगळ्यात शेवटी एक चमचाभर तूप यामध्ये घालून मिक्स करायचंय. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त बारीक असं पुरण तयार झालंय. यापासून तुम्ही लगेचच पुरणपोळी करू शकता, पण आपल्याला मस्त नाजूक साजूक मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवायची. त्यासाठी पुरणाच्या चाळणीवर किंवा पीठ चाळण्याच्या चाळणीवर तुम्ही हे पुरण घासून घ्या. मस्त बारीक पुरण तुम्हाला मिळेल. एखादं भांडं घ्यायचंय, त्या भांड्यावर चाळणी ठेवायची आहे, थोडं थोडं पुरण घ्यायचंय आणि स्मॅशरच्या सहाय्याने किंवा ग्लासाच्या सहाय्याने पुरण घासलं की खालच्या भांड्यामध्ये मस्त बारीक पुरण तयार तुम्हाला मिळून जाईल. अगदी गरम गरम पुरण दोन ते तीन मिनिटांमध्ये वाटल्या जातं. बघू शकता पुरण वाटून झालंय. लगेचच चाळणीच्या खालच्या बाजूने चमच्याच्या सहाय्याने सगळं पुरण काढून घ्यायचंय, वरच्या बाजूने काढायचं नाही.
कारण वरच्या बाजूने काढायला गेलं की ते परत खालच्या बाजूने येतं, त्यामुळे. आणि बघू शकता इथे आपलं हे पुरण मस्त असं तयार झालंय. पुरण जास्त पण मोकळं मोकळं पाहिजे नाही, अशा पद्धतीने थोडंसं ओलसर पाहिजे, जेणेकरून मग ते पुरणपोळीमध्ये छान लागतं. या उलट पुरण जर जास्त मोकळं मोकळं झालं तर मग ते पुरणपोळीमध्ये एकदम भगरा भगरा होतं, ते व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने ओलसर पुरण पाहिजे, जेणेकरून ते पोळी लाटताना एकदम सरसर असं पसरतं आणि काठोकाठ अशा पद्धतीने आपल्या पोळीमध्ये भरल्या जातं, पसरल्या जातं. त्यामुळे अशा पद्धतीचं पुरण तयार करून घ्यायचं. आणि आता मी सगळे पुरणाचे गोळे तयार करून घेते. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये आठ पुरणाचे गोळे इथे तयार झालेले आहेत. आणि पुरण तयार करण्यासाठी मला बरोबर चाळीस ते पन्नास मिनिटं लागले आणि तेवढा वेळ आपलं हे पीठ भिजत होतं. जास्त पण हे पातळ झालेलं नाहीये, पण चांगलं मुरलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून याला थोडंसं मळून घेतलंय आणि बघू शकता अशा पद्धतीने पिठामध्ये लवचिकता आली पाहिजे, असं ते खेचल्यावर लगेच तुटलं नाही पाहिजे, यासाठी ते मुरायला ठेवायचं असतं. आणि इथे घट्टच पीठ आहे, तुमच्या लक्षात आलं असेल, अजिबात असं पातळ पीठ झालेलं नाहीये. ज्या पद्धतीने आपण चपातीला पीठ मळतो ना तशाच पद्धतीचं हे पीठ आहे. त्यामुळे अगदी पुरणपोळी लाटायला तुम्हाला सोपं जातं. कधी कधी पातळ पीठ असलं ना की मग ते बऱ्याच जणांना पुरणपोळी लाटता येत नाही, ती पोळपाटाला चिकटून बसते किंवा ती फाटते, एक तर लाटण्याला चिकटते. तर असं यामध्ये होणार नाहीये. मी सांगितलेली टीप तिथे नक्की फॉलो करा पीठ मळण्याची. अगदी पिठाचे गोळे देखील मी करून घेतलेले आहेत. आता पिठाचा उंडा पुरी एवढा लाटायचा, त्यामध्ये पुरणाचा उंडा ठेवायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण मोदक करतो ना त्याप्रमाणे हे पॅक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी पारी करता येते ना त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण ही मोदकाप्रमाणे पारी केली की काय होतं, थोड्याशा अशा घड्या पडल्या जातात त्या पारीला आणि त्या लगेचच पोळी लाटल्यावरही दिसतात. ते मी पुढे तुम्हाला दाखवतेच. तर मी इथे तुम्हाला दोन प्रकार दाखवणार आहे पारी करण्याचे, त्यानुसार तुम्ही पुरणपोळी करू शकता. तर व्यवस्थित पारी केल्यानंतर ती हातावर दाबून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि गव्हाचं पीठ हे चाळूनच घ्यायचं, अजिबात कणी त्यामध्ये राहता कामा नये. पीठ मळतानाही चाळून घ्यायचं आणि पोळीला लावतानाही चाळून घ्यायचं आणि एकदम हलक्या हाताने पोळी काठाने लाटत जायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी पोळीला हात देखील लावत नाहीये, मस्त ती सरसर गोल सरकते आहे आणि मस्त अशी पोळी लाटल्या गेलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता जेव्हा आपण मोदकाप्रमाणे पारी करतो तर थोड्याशा घड्या दिसतात पोळीवर. चला आता पोळी लाटून झाली, भाजून घेऊया. भाजण्यासाठी सगळ्यात आधी तव्यावर तेलाचा शिपका मारायचा आहे. त्यानंतर पोळपाटाच्या वरच्या बाजूने जे पोळीचा भाग होता तो आधी तव्यावर घालायचा आहे आणि बस हलकेसे बबल दिसले पोळीला की ती उलटी करायची. तरी तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ अजिबात पातळ नव्हतं, त्यामुळे अलगद हाताने देखील उचलून मी पोळी जी आहे उलटपालट करून घेत आहे. आणि पोळी जी आहे मोठ्या आचेवर भाजून घ्यायची. मोठ्या आचेवर भाजल्याने काय होतं, ती नरम राहते.
दोन तीन वेळेस उलट पालट करून ही पोळी जी आहे भाजून घ्यायची आहे. बघू शकता मस्त टम्म फुगलेली आहे आणि रंग बघा किती सुंदर आलेला आहे. मी इथे पिठामध्ये हळद वापरलेली नाहीये, तुम्ही हवं तर तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तर पुरणपोळी जास्त काळ नरम राहण्यासाठी पुरणपोळीला तेल लावायचं आहे, तूप नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूपही लावू शकता, पण तेल लावलेली पुरणपोळी जास्त काळ नरम राहते. आता दुसरी पद्धत म्हणजे पिठाच्या गोळ्याची वाटी तयार करायची आहे आणि त्यामध्ये पुरणाचा गोळा भरून व्यवस्थित हे पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची पारी केल्याने काय होतं, यामध्ये पारीला अशा घड्या पडत नाही, ज्या की मोदकाची पारी करताना पडतात. एकदम अशी चोपडी आणि प्लेन अशी पारी आपली तयार होते. बघू शकता. वरचा राहिलेला पिठाचा भाग तुम्ही काढून टाकू शकता किंवा तशाच पद्धतीने दाबून घेऊ शकता आणि व्यवस्थित दोन्ही हातावर ही पारी दाबून घ्यायची, म्हणजे पुरण सगळ्या बाजूने पसरल्या जातं. आणि मग याला कोरडं गव्हाचं पीठ लावून पारी हातावर बनवून घ्या किंवा हलकीशी तुम्ही थापून घेऊ शकता पोळपाटावर आणि मग लगेचच ही पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम अलगदरित्या पोळी लाटायची आहे, कडेने लाटत जायची आहे, बरोबर पोळीला असा गोल आकार येतो. तर इथे मी तर पोळीला हातही लावत नाहीये, मस्त गोल गोल पोळी सरकते आहे पोळपाटावर आणि मस्त लाटल्या जात आहे. तर पीठ थोडं चपातीप्रमाणे मळलं की अगदी सरसर पोळी लाटल्या जाते. ही ट्रिक तुम्ही नक्की करून पहा आणि ह्या पोळ्या मस्त नरम राहतात, अगदी दोन दिवस जरी ठेवल्या ना तर छान नरम राहतात. तर बघू शकता मस्त पातळ अशी भरपूर पुरण भरलेली पोळी आपली तयार झालेली आहे. सगळ्यात आधी तव्यावर तेलाचा शिपका मारायचा आणि त्यानंतर पोळी अलगद उचलून थोडीशी झटकून घ्यायची, त्याला जे पीठ लागलेलं असतं ते निघून जातं आणि मग तव्यावर घालायची आहे. आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम कमी करायची आणि जशी आपण पोळी पलटी करतो त्यानंतर मग गॅसची फ्लेम मोठी करून मोठ्या आचेवरच दोन तीन वेळेस उलटपालट करून पोळी छान भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एखाद्या प्लेटमध्ये तेल घ्यायचं आणि उलटणीच्या सहाय्याने पोळीला ते लावायचं. सोपं जातं अशा पद्धतीने पोळीला तेल लावणं. बघू शकता मस्त ही ही पोळी आपली छान टम्म फुगते आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या ज्या आहेत मस्त टम्म फुगणाऱ्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघितलं जेवढा पिठाचा गोळा तेवढंच पुरण मी इथे वापरलेलं आहे आणि मस्त पातळ अशी आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही जर नवशिके असाल तर सुरुवातीला लहान आकाराच्याच पुरणपोळ्या कराव्यात, जेणेकरून मग त्या सोप्या जातात करायला. तर अशाच पद्धतीने आता मी इथे सगळ्या पुरणपोळ्या करून घेते. बघू शकता एकन एक पुरणपोळी आपली छान टम्म फुगत आहे. तर तुम्ही देखील इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून परफेक्ट पुरणपोळी बनवू शकता. नक्की करून पहा.
आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुरणपोळी परफेक्ट होण्यासाठी पीठ व्यवस्थित मळणे, त्यानंतर पुरण बारीक आणि ओलसर तयार करणे खूप महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टी जमून आल्या की पोळी अगदी सरसर तुम्ही लाटू शकता आणि अशी पोळी टम्म फुगणारच आणि नरम मऊ लुसलुशीत देखील होणार. तर नक्की करून पहा आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल, माहितीपूर्ण महत्त्वाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.